सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि खरं सांगते, आजचा ब्लॉग एवढा विशेष होणार आहे ना, मी काहीतरी विशेष सांगणार आहे तुम्हाला. कारण का आता आम्ही जिथं राहतो इथं तुम्ही माझा एरिया तर राहते ते एरिया तर बघितलेलाच आहे तुम्ही. आम्ही अशा गल्लीत राहतो, रस्ता पण म्हणजे असा बरोबर नाही, एवढा पाऊस आला ना भरपूर पाणी येतं, भिजतो. तर रात्री काय झालं, लोखंडे साहेबाला यायला उशीर झाला होता. त्यांना तर कंटिन्यू उशीर होतोच, हे तुम्हाला पण माहिती आहे. उशीर झाला, पण आमच्या गल्लीत ना एक एका म्हणजे ओळख नाही आहे माझी, पण काय झालं, एका गल्ली शेजारी आमच्या म्हणजे तुम्हाला बांधकाम दिसतं का ह्याच्या पलीकडं एक टू व्हीलर म्हणजे 5-6 टू व्हीलर लावलेले आहेत. ह्या गल्लीत पूर्ण गाड्या असतात. टू व्हीलर लावलेली होती आणि एक नाही 6 टू व्हीलर एक शेजारी होता, सॉरी सांगण्यात चुकले मी, 6 टू व्हीलर होते. आमची गाडी पण तिथं होती आणखी दुसऱ्या पण फोर व्हीलर होत्या तिथं. तर CCTVत आम्हाला दिसलं तर आमच्या गल्ली म्हणजे जिथं राहतो आम्ही तिथून एक टू व्हीलर चोरीला गेली आणि आम्ही CCTV कॅमेऱ्यात बघितलं, त्या चोरांनी असं म्हणजे यंग होता एकदम आणि फक्त पांढरे कपडे वगैरे घातले होते. ते CCTVचा ब्लॉग पण मी तुम्हाला टाकणारच आहे बघण्यासाठी, पण म्हटलं चला अगोदर थोडंसं हे करावं म्हणून मी हे केलं. तर त्यांनी एवढा साफशकाने चोरी केली तुम्हाला सांगते. आम्ही ब्लॉग बघितला, आम्ही तर हँग झालो होते ब्लॉग बघून. मस्त गल्लीत आला, आम्हाला CCTV camera दिसलं, पण तोंड दाबलेलं होतं, त्या बांधलेलं होतं त्याने, त्याच्यामुळे काय ओळखायला काय आलं नाही. मस्त आला जसं काय स्वतःची गाडी असं इकडं फिरला तिकडं फिरला. एक रिक्षा होता, तो रिक्षा शिरला, रिक्षात पण त्यांनी बघितलं तर रिक्षा त्याला चालू झाला नाही वाटतं. आणि त्यांनी काय केलं माहिती आहे का, जी गाडी जुनी होती टू व्हीलर, एक शेजारी 2 लावलेल्या त्या गेटसमोर, जी जुनी होती टू व्हीलर त्याला आणि इकडून इकडून फिरला, त्याला जुनी दिसली, त्यांनी त्या टू व्हीलरला हात पण लावला नाही. जी टू व्हीलर त्यांनी चोरून नेली का, तो टू व्हीलरनं आत्ता नवी घेतली होती. काय म्हणतात त्या टू व्हीलरचं मला नाव नाही सांगता येणार, कारण का आपल्याला त्यातलं नॉलेज नाही आहे, त्यामुळे नाव नाही आपण सांगू शकत. पण नवीच टू व्हीलर होती, त्यांनी आत्ता काढली होती, म्हणजे 1.5 लाखाची गाडी होती, एक महिना झाला होता काढून. त्यांनी त्या नव्या टू व्हीलरला चावी बनवून आणली. एवढं लोकं हुशार राहतात तुम्हाला सांगते. चावी बनवून आणली, चावी लावून त्यांनी जिथपर्यंत CCTV कॅमेऱ्यात आम्हाला दिसले तिथपर्यंत त्यांनी असं वरी बसून ढकलीत नेली गाडी, चालू नाही केली. आणि पुढं गेलं ना मग कट झालं. त्यांनी एक 15-20 मिनटं गाडीला चकरा चकरा मारल्या आणि नंतर त्यांनी गाडी नेली. तर मला एवढं सांगायचं की दादांनो, कुणाचा सगळ्यांचा कष्टाचा पैसा असतो, कष्ट करतात लोकं, त्यांनी त्यांनी विचार करायला पाहिजे होता. आज म्हणजे ज्या ताईंची गाडी गेली आहे का, माझी त्यांची जास्त ओळख नाही आहे, पण गाडी गेली म्हणून आम्ही भेटायला गेलतो, तर खूप रडतात त्या, म्हणजे असं एकदम हे झाल्यात. कारण का आज 10 रुपये हरपले, मला अनुभव आहे, माझं सोनं हरवलं होतं. कारण का काय त्रास होतो काय तकलीफ होती ती मी स्वतः अनुभवले, म्हणून मी तुम्हाला सांगायले की म्हणजे नेणाऱ्यांनी पण ना विचार करायला पाहिजे होता की बाबा नका नको न्यायला, ते पण असं राहणारेच आहेत किरायाने वगैरे. सगळे सगळे जगल्या मुंबई पुण्याला कशासाठी येतात, सगळे जगण्यासाठीच येतात. आणि इतकं टू व्हीलर नेऊन ते माणूस म्हणजे त्या माणसाचं काही नसतं, माणूस दाखवत नाही आहेत. पण ती ना ज्याची टू व्हीलर नेला त्या ताई खरंच खूप टेन्शनमध्ये, सकाळपासून मला खूप बेकार वाटलं. आणि त्यांचं बघून मला माझीच आठवण आली की मी पण असंच करायची, सोनं हरवलं त्यावेळेस. मग मी त्याला ताईला सांगितलं जाऊ द्या म्हणलं, नशिबातले नेलं नाही, हातातले नेले, न्यू बापडीच हातातले नेल्याने काय होणार. तर मला एवढं सांगायचं आहे की खूप त्रास होतो, कारण खूप कष्ट करून घेतलेलं असते, कारण का मी पण खूप कष्टानेच घेतलेलं होतं सगळं. आणि तुम्हाला हे ब्लॉगमध्ये तुम्हाला हे दाखवते मी, तुम्ही म्हणता नुसता ब्लॉग टाकलाय, तुम्ही फेकताय, खोटं बोलताय, असं काही नाही आहे. मी तुम्हाला CCTV कॅमेऱ्यातला फुटेज पण आहे माझ्याकडे, मी तो पण टाकणार आहे, मग अगोदर ब्लॉग टाकणार आहे आणि नंतर CCTV कॅमेऱ्याचा फुटेज टाकणार आहे. तुम्ही बघा कशी चोरी केली. चोर पण एवढे सावध आहेत ना की त्यांच्यापाशी गाड्याच्या चावी सुद्धा ऑलरेडी असतात. आणि कुणाच्या गाडीला कसं माणूस 10 रुपये 1 रुपया पडला ना तर माणूस उचलून नाही घेऊ शकत आहे कुणाचा भीत माणूस. आणि खुशाल जर त्यांनी CCTV कॅमेऱ्यात येऊन सुद्धा चोरी केली आणि त्यांनी समोर बघितलं कॅमेरा आहे म्हणून आणि एवढं हे करून, कारण आम्ही राहतो त्या गल्लीत पूर्ण कॅमेरेस, पूर्ण सेफ्टी आहे. मी विचार केला, इतकं मला बेकार वाटलं ना, मला रडायलाच आलं. खरं सांगते तुम्हाला, मी इमोशनलच झाले नंतर की बाबा एखाद्याचं एवढा जीव त्या ताईचा एवढा जीव त्या गाडीत आणि इतकं हे केले. आणि आम्ही आत्ता आल्यापासून त्यांनी गाडी घेतली. आम्हीच गेलतो पूजा करायला सोबत सगळेजण, म्हणजे बिल्डिंगमध्ये जातात तर आम्ही पण गेलतो पूजा करायला. खूप ताईचा चेहरा सुकल्या होत्या, मला खूप बेकार वाटलं ते बघून. पण आता काय करता, नशिबात आहे ते लिहिलेलं, ते तर चुकत नाही आहे. कारण का स्वतःवर दिवस आले ना तर मग माणसाला कळतं, अनुभव असला ना. आता जेवढे माझे ब्लॉग बघतात ना त्यांना अनुभव असेल ना, ज्यांना अनुभव असेल ना त्यांना कळन की बाबा किती त्रास होतो, खरंच लय त्रास होतो. तर तुम्हाला CCTV कॅमेऱ्यातला फुटेज जर बघायचं असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नक्की शेअर करेन. बाय.